सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी आपला सोनार. आता सजुया, नाशिक मध्ये विधानसभेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार वसंत गीते यांचे प्रभाग क्रमांक सोळा उपनगर परिसर रामदास स्वामीनगर गांधीनगर राहुल गांधीनगर पंचशील नगर येथे पंच भव्य प्रचार रॅली व सभेचं आयोजन करण्यात आलं होतं या सभेत त्यांनी उपस्थित सर्व माता भगिनी मतदारांना महाराष्ट्र वाचविण्यासाठी संविधान वाचविण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान करण्याचं आवाहन करत मतदारांना जागृत केलंय प्रभाग क्रमांक सोळा मध्ये भव्य प्रचार रॅली व सभेचं आयोजन करण्यात आलं होतं या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मध्य विधानसभेतून मशालीचाच विजय होणार असल्याचं सांगितलंय वीस तारखेला मतदान करण्यासाठी आपण सगळ्या सकाळी बाहेर पडलं पाहिजे आघाडीला मतदान करता मी आपण गेले दोन अडीच तीन वर्ष संपूर्ण टीव्ही मध्ये बघितलंय की फक्त सत्ता टिकवण्यासाठी त्या महाराष्ट्राची धुळधाण या मंडळीने कशी केली एक पंच्याऐंशी वर्षाचा तरुण ज्याचं नाव शरद पवार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय बरी नसतानी तो माणूस फिरतोय राहुल गांधी फिरताय त्यांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं ते उद्धव ठाकरे मध्ये सगळ्यात चांगलं काम केलं आपल्या देशाने त्यांचं नाव घेतलं आणि देशामध्ये सगळ्यात चांगला मुख्यमंत्री कोण असेल तर ते आदरणीय उद्धव साहेब होते त्यांनी या कोविड काळामध्ये सांगण्यात हे सगळं तुम्हाला माहिती आहे राजकारणात चिठले पण त्यांनी कशा पद्धतीने केला त्याला कारणीभूत कोण आहे कदा देवेंद्र फडणवीस या नावाने हा माणूस आहे हे लक्षात घेतलं पाहिजे लोकसभेपासून आपण परिवर्तनाची सुरुवात केली आहे चारशे पाच पाच नारा यांनी दिला तो कशासाठी दिला हे आपण लक्षात घेतलं दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणार होते नोकरी नाही जिथे नोकऱ्या निर्माण होणार होत्या त्या सर्व उद्योग ते गुजरातला घेऊन आणि याच्यासाठी आपल्याला आघाडीने लक्षात कळेल त्याच्यासाठी आपल्याला लक्षात घेऊन लक्षात करेल हा महाराष्ट्र वाचवायचा आहे आपली मुलं वळा रस्त्यावरती तिने लक्षात घ्या अमित शहा हा माणूस त्या महाराष्ट्राला लोटायला निघाला वेगवेगळ्या धर्माधर्मामध्ये तो वास्तव करतो लावतो कटेंगे तो कटेंगे निवडणुकीची घोषणा त्या बाबासाहेबांच्या संविधानावर आपण चालतोय हा देश चालतोय अख्ख्या जगाने संविधानाचा आदर्श घेतलेला जगाने फक्त देशांनी नाही घेतला आणि म्हणून चारशे पाच यांनी नाराज दिला त्यांना आपण थांबवलं लोकसभेमध्ये कुबड्याचं सरकार आहे उद्या जर महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकार आलं आणि येणार ही खात्री मला या मोदी आणि अमित शहाचं सरकार गेल्याशिवाय राहणार नाही मध्य नाशिकचं काय बोलायचं बडी भाभी कोण काळ घरी फिरतीये तुमच्याकडे फिरली पाच पंचवीस महिला होत्या ती गाडीवर फिरत होती गाडीवर बसून बाई लोकांना हात जोडत होती महिला मुलामध्ये फिरत होती दहा वर्ष काय केलं हा जाब विचारण्याची वेळ आहे आणि म्हणून वीस तारखेला तुम्हाला कळकळीची विनंती करतो की मतदानाला पहिले बाहेर पडून मतदान करा एक नंबरचं बटन दाबा मशाली निशानी आहे आणि त्या मशाली समोरचं बटन दाबून तुमच्या आशीर्वादाच्या रूपानं माझ्या सगळ्या लाडक्या महिने मला मतदान करतील त्या महालक्ष्मी योजना म्हणजे दीड हजारांपेक्षा तीन हजार रुपये आपण वेगवेगळ्या योजना आणल्या आरोग्याची योजना आहे बसची योजना आहे म्हणजे कधीच वैशक्य आहे तर आपलं सरकार बसून आघाडी सरकार आल्यानंतर या सर्व योजना आपल्याला मिळणार आहे आणि ते मिळवण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मला विधानसभेमध्ये पाठवावं मताच्या रूपाने आशीर्वाद द्यावा एवढी तुम्हाला विनंती करतो आणि सांगतो देणार आणि एवढ्या उन्हाळी सुद्धा तुम्ही आमच्याबरोबर प्रचारात सहभागी झालात त्याबद्दल मी मनापास आघाडीच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की खूप काही भाषण करणार नाही स्टार 24 फोर फास्ट न्यूज साठी दीपक अंभोरे नाशिक